ग्रामीण भागात काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. मुखेड तालुक्यातील गोजेगाव इथल्या पपई उत्पादक शेतकऱ्याचं कोरोनामुळे मोठं नुकसान झालं. 4 एकरांमध्ये पपईची लागवड करण्यात आली, मात्र लॉकडाऊनमुळे या शेतकऱ्याची पपई शेतामध्ये सडून जाते. धुळ्याच्या पांझरा तलावातील अवैध उत्खननामुळे वृद्ध महिलेची शेती पाण्याखाली गेल्यानं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याबाबत 3 वेळा पंचनामा होऊन सुद्धा या महिलेला भरपाई मिळाली नसल्याची तक्रार या महिलेनं केली. या प्रकरणी न्यायाची मागणी करताना या महिलेला अश्रू अनावर झाली. कीर्तनकार इंदोरीकर महाराजांच्या संतती प्राप्तीच्या वक्तव्याप्रकरणी पुढील सुनावणी 2 डिसेंबरला होणार आहे. सरकारी वकिलांनी अचानकपणे खटल्यातून माघार घेतल्यामुळे आजची सुनावणी पुढे ढकलण्यात आली. परळीच्या पांगरीमधल्या वैद्यनाथ साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आज पंकजा मुंडेंच्या हस्ते शुभारंभ झाला. यावेळी बोलताना पंकजा मुंडे भावूक झाल्या. धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा त्यांनी नाव न घेता टीका केली. सिंधुदुर्गमध्ये 9वी ते 12वी पर्यंतच्या आणखी 5 शाळा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये सध्या एकूण 87 शाळा सुरू झाल्या आहेत. अजून 160 शाळा सुरू होणं बाकी आहे. पोलिसांचा घातपात घडवून आणण्यासाठी नक्षलवाद्यांनी जमिनीमध्ये पुरून ठेवलेला स्फोटकांचा साठा जप्त करण्यात आला. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील पोलीस आणि छत्तीसगड राज्यातील राजनांदगाव पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये ही गोष्ट उघड झाली. भाजप आमदार नितेश राणे आज हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी औंढा नागनाथ याचं दर्शन घेतलं. यावेळी नितेश राणेंसोबत कार्यकर्ते मोठ्या संख्येने होते. संगमनेरच्या संजीवन रुग्णालयामध्ये उपचाराच्या दरम्यान रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर संबंधित रुग्णाच्या नातेवाईकांनी 2 डॉक्टरांना मारहाण केली. तर रुग्णालयातील सामानाची तोडफोड देखील करण्यात आली. दोन्ही बाजूंना संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याच्या दृष्टीनं गोवा सीमेवर आजपासून थर्मल स्क्रीनिंग करण्यास सुरुवात झाली. त्यानुसार टेस्ट करूनच प्रवाशांना आणि पर्यटकांना सिंधुदुर्गामध्ये प्रवेश दिला जातोय.